नमस्कार, मालवणी स्वादमध्ये आपलं स्वागत. आज आपण मच्छीची करी बघणार आहोत. मस्त रेसिपी आहे.
इथे मी मच्छी घेतली, ती स्वच्छ साफ केली, स्वच्छ धुतली बघा. आता आपण त्याची कढी बनवूया मस्तपैकी मच्छीची करी. चला तर त्याला काय काय साहित्य लागतं बघू. पहिलं नारळ फोडून घेऊया. नारळ फोडून घेतला. नारळात पाणी कमी आहे. बरोबर. आता आपण मच्छीच्या कढीसाठी खोबरं किसून घेऊया. आपण एक छोटूसा कांदा कापून घेऊया. असा उभाच कापायचा कांदा, छोटा कांदा घ्यायचा. आता एक कांद्यातला मी थोडासा कांदा असा घेणार आहे. हा एक छोटासा कांदा पण भरपूर झाला, जास्त पण कांदा नको. आणि हा तसाच ठेवणार. आता कांदा झाला, खोबरं झालं किसून. ते आपण साहित्य घेतलंय. ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलंय थोडं. इथे कांदा उभा चिरून घेतलाय. इथे थोडी चिंच घेतली. इथे लसणीच्या आठ एक पाकळ्या घेतल्यात. धणे, बडीशेप आणि त्रिफळा. त्रिफळा ही मालवणी पद्धतीमध्ये मच्छीच्या स-, चटणीमध्ये किंवा सारामध्ये, कढीमध्ये अशी घातली जातात. ह्या, ह्या ह्याच्यामुळे त्या कढीला खूप चांगली चव येते, वास येतो, खायला पण छान वाटतं. तर आता हे सगळं साहित्य आहे ना आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. चला तर मग सॉरी, एक तुम्हाला दाखवायलाच विसरलो. इथे मी बेडगी मिरची घेतली आहे. ती मच्छीला वापरली जाते मच्छीच्या कढीसाठी. तर ती मी अशी तुकडे करून ती थोडी पाण्यामध्ये अशी भिजत ठेवली आहे. ही बघा, ही बेडगी मिरची आहे. आणि मच्छीच्या कढीला चांगला कलर येतो आणि चव पण लागते. तर आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये टाकू. पहिलं खोबरं टाकून घेऊ, त्याच्याबरोबर ती त्रिफळा पण टाकूया. खोबरं टाकून झालं की कांदा टाकू. आता या लसणीच्या सगळ्या पाकळ्या मी घेणार आहे. इथे चार पाकळ्या घेणार, तीन पाकळ्या फोडणीसाठी ठेवणार आहे. या आल्याचा एक तुकडा, इथे थोडे धणे आणि बडीशेप आणि ही चिंच. आणि त्यानंतर आपण ही आपण भिजत घातलेली बेडगी मिरची ती आपण त्याच्यामध्ये टाकूया. आणि ह्याचं चांगलं असं बारीक वाटण करून घेऊ मच्छीच्या कढीसाठी. ओके, थोडंसं पाणी घालू त्याच्यात. आणि आता आपण वाटण करून घेऊ मच्छीच्या कढीसाठी. काय लागत नाही कसं ना, काय रे लाग लगेच. रब्बल उलटा होता. आता आपण मिक्सर लावून घेऊ.
बघा मिक्सरमध्ये वाटण लावून घेतलंय, चांगलं असं बारीक केलं आहे बघा, मस्तपैकी कलर पण मस्त आलाय. आता आपण मच्छी घालू फोडणीला. बघा गॅस पेटवतो, त्याच्यामध्ये हे आमचं स्पेशल मच्छीचं मच्छीची कढई, ह्याच्यातच आम्ही मच्छी वगैरे करतो स्पेशल. आता हे जरा तापलं, तापेल लगेच ते, त्याला काही वेळ नाही लागत आहे. थोडं तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. आता मालवणी पद्धतीतली आहे, करून बघा मस्त लागेल. हे बघा थोडंसं तेल टाकलं, त्याच्यानंतर फोडणीसाठी लसूण टाकायचे. हे तीन पाकळ्या लसूण ठेवलेलं, ठेचून टाकले. आणि लसूण टाकल्याच्या नंतर हा बारीक छोटूसा बारीक त्याच्यातला ते कांदा ठेवलेला तो इथे फोडणीसाठी दिलाय. हा बघा आता हे सगळं मस्तपैकी असं भाजून घ्यायचं. जास्त काय भाजायची, थोडंसंच आहे, तेलावर असं परतून घ्यायचं. हे बघा तेलावर परतून झालं झालंच आहे की आपण जे वाटण वाटलं आहे ते आपण त्याच्यात सोडूया. वाटण सोडलं, मी याच्यात काही कढीपत्ता वगैरे टाकत नाही, तुम्हाला कढीपत्ता हवा तर टाका. आता हे सगळं असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. कढई हलती येते याच्यावर, याचा जरा आवाज येतो मस्तपैकी असं खाली वर बघा, रंग बघा कसा आलाय ते मिरचीला मस्तपैकी रंग आलाय. आता हे जरा चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत आपण हे करून घेऊ. ती झाकण ठेवूया आणि मध्यम गॅस करून ती चटणी जरा हे करू, कारण बाहेर आहे ना ते असे शिताळे उडत आहेत, त्यामुळे झाकण ठेवलंय. आता ते हे ताट काढून घेऊ. हे बघा मस्त असे बुडबुडे येते, बबल्स. आणि ह्या चटणीमध्ये, ह्या करीमध्ये तुम्हाला नंतर मच्छी टाकू, त्याच्यानंतर तुम्ही अंदाजे तुम्हाला किती पातळ हवं आहे, किती घट हवं आहे ह्यानुसार तुम्ही हे करा, पाणी वाढवा. बघा चांगलं असं ढवळून घ्यायचं. रंग पण खूप छान आला आणि अजून मी मासे टाकलेच नाही त्याच्यात, तरी पण वास एवढ्या त्या नुसत्या त्या ग्रेव्हीचा म्हणजे चटणीचाच वास एवढा सुंदर येतोय ना. बघा मी जरा त्याला असं चांगलं असं हे करून घेतोय, त्याच्यानंतर मी मासे टाकेन. आणि काय करायचं आता, मीठ आपण नंतर टाकण्याऐवजी आता टाकायचं, कारण परत मग मच्छी त्याच्यावर ताना येणार कुस करू शकते वगैरे, म्हणून मी आता मीठ टाकून घेतो. हे बघा अंदाजे मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं अंदाजे. मीठ टाकून झाल्याच्या नंतर परत ते सगळं असं ढवळायचं. आणि सगळ्यात सुगंधित वास म्हणजे ते त्रिफळ म्हणून एक मी तुम्हाला दाखवलं ना, त्याचा येतोय सुंदर वास. बघा हे बघा बाजूला असं तेल सुटायला लागलं, म्हणजे ही ग्रेव्ही आहे, म्हणजे ह्याची जी चटणी बनवली आहे मी ती आता चांगली भाजत आली. हे बघा आपण आता आपण ह्याच्यामध्ये मासे सोडू. हे बघा मासे सोडून झाले की ते नीट चटणीमध्ये असे एकत्र करू. सगळं त्याला खालीवर अशी चटणी लागून दे. हे बघा, म्हणून मी आधी मीठ टाकलं, कारण हे मग ढवळायला भेटत नाही ना आपल्याला आतमध्ये, म्हणून तुम्ही पण हवं तर आधी मीठ टाकून घ्या, तुम्हाला योग्य वाटेल तसं टाका. आता आपण ही थोडी घट्ट वाटते आम्हाला, आम्हाला स्वतःला घट्ट वाटते, तुम्हाला जशी हवी, म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये परत पाणी टाकणार आहे. थोडंसं पाणी टाकायचं. हे बघा, थोडंसं टाकलं मी, जास्त नाही टाकलं. आता ह्याला जरा चांगलं शिजू दे, मासे आतमध्ये चांगले त्या ह्याच्यामध्ये शिजू दे. त्यामुळे आपण आता चांगलं असं झाकण घालून ठेवूया, कळलं? नंतर मग आपण बघू. हे घ्या, आता आपण थोड्या वेळाने बघू, तोपर्यंत चांगले मासे त्याच्यामध्ये शिजू दे, त्याला चटणी वगैरे छान लागू दे. हे बघा, अशा प्रकारे आता मस्त माशाची करी तयार झालीच आहे. मासे चांगले शिजले आहेत. हे बघा, असे हळूहळू असे जरा हे करायचे, नाही तर कुस करतात मासे. बघा किती मस्त रंग आल्यावरती. हा बघा, बबल्स पण येत आहेत. मग तुम्हाला माझी पद्धत आवडली तर करून बघा एकदा ट्राय अशा पद्धतीत, मालवणी पद्धतीत माशाची करी मस्त लागतं. उलट भातासोबत भाकरीसोबत एक नंबर खायला, भाकरीसोबत तर एक नंबरच. आणि माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा, कमेंट करा कशी वाटली ती. माझे सबस्क्राईब वाढत नाही, प्लीज आपल्या नातेवाईकांमध्ये शेअर करा चॅनल. हे बघा, झालीच आहे आता.